नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत कृषी सेवक भरती 2026 या परीक्षेकरिता ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता जे उमेदवारांना जे कागदपत्रे लागणार आहेत ते आपल्याकडे अद्ययावत डॉक्युमेंट सर्टिफिकेट आहेत किंवा नाहीत, तर या व्हिडिओच्या माध्यमामधून ते सांगितलं जाणार आहे. कोणतं डॉक्युमेंट कधीचं लागणार आहे आर्थिक वर्षातलं, जर ते एक्सपायर झाले असतील तुमचे तर तुम्ही काय करायचं आहे, नवीन डॉक्युमेंट काढायला सुरुवात करायची आहे. कारण की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये ॲग्रिकल्चर असिस्टंट म्हणजे ज्याला आपण सहाय्यक कृषी अधिकारी बोलतो त्या पदांची जाहिरात ऑल महाराष्ट्राकरिता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या जागा असणार आहेत. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. सुरुवातीला व्हिडिओला लाईक करायचा आहे, नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर कृषी सेवक भरतीकरिता तांत्रिक विषयासहित म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला मराठी असेल, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना असेल, त्यासोबतच सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, भारतीय सगळे विषय हे तुम्हाला या ठिकाणी बेसिकपासून शिकवले जाणार आहेत. हे तुमचा 80 मार्काचा पेपर नॉन टेक्निकल आणि टेक्निकल 120 म्हणजे कृषी आणि कृषीशी संबंधित इतर घटक यांचा सुद्धा म्हणजे एकंदरीत 200 मार्काची तुमची परिपूर्ण तयारी बेसिक टू ॲडव्हान्स तज्ज्ञ फॅकल्टीनुसार त्या ज्यांचं BSc किंवा MSc agriculture झालेलं आहे असे टीचर या ठिकाणी तुम्हाला शिकवण्याकरिता उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, 2023 मध्ये जी IBPS company मार्फत एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती ती सुद्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे, म्हणजे PYQ घेतली जाणार आहे. तर तुम्हाला ही 2000 रुपयामध्ये 6 मंथ करिता आपण बॅच देत आहोत. तर बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता लागणारी कागदपत्रांची जी लिस्ट आहे यामध्ये फर्स्ट डॉक्युमेंट आहे तुमचं दहावीमध्ये 2 सर्टिफिकेट, एक एक्झाम झाल्यानंतर आणि काही दिवसानंतर जे बोर्ड सर्टिफिकेट मिळतं म्हणजे जे मेन आहे ते आडव्या लाईनमध्ये तुमचे मार्क असतात आणि आपल्याला बोर्ड सर्टिफिकेट फक्त डेट ऑफ बर्थ करिता, कारण तर दहावीच्या सर्टिफिकेटवरून तुमचं नाव आणि तुमचं डेट ऑफ बर्थ ग्राह्य धरली जाते. ठीक आहे, त्यानंतर 12वीचं प्रमाणपत्र असेल, त्यानंतर तुमचा 10वीनंतर डिप्लोमा झाला असेल कृषीचा किंवा BSc agriculture झालं असेल, बायोटेक्नॉलॉजी, त्यामुळे अलाइड ज्या ब्रँचेस आहेत इतर संलग्नतेच्या बीटेक ॲग्री इंजिनिअरिंग असेल, बीटेक फूड टेक्नॉलॉजी असेल, होम सायन्स असेल किंवा बायोटेक्नॉलॉजी, ठीक आहे, हॉर्टिकल्चर असेल, या सर्व उमेदवार मेल अँड फिमेल आपण पदवी किंवा पदविका प्रमाणपत्र प्रोव्हिजनल असेल तुमचा, म्हणजे आता एक्झाम झाली, प्रोव्हिजनल मिळालं तरी तुम्हाला डाउनलोड अपलोड करता येणार आहे. त्यानंतर जे विद्यार्थी कास्टमध्ये आहेत त्यांचं कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर NCL, SC आणि ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांकरिता लागत नाही. ओके, परत मी कन्फर्म देतो, सांगतो या ठिकाणी. त्यानंतर एज, नॅशनॅलिटी आणि डोमासाईल सर्टिफिकेट एकदा काढली तर परत काढण्याची आवश्यकता नाहीये, ते एकत्रित तुम्हाला अवेलेबल होतं. फक्त NCL आहे ते OBC, VJNT, NTB, NTC, NTD, AWS, SEBC या घटकातील उमेदवारांकरिता कंपल्सरी आहे. एकदा काढल्यानंतर 3 वर्ष काढण्याची आवश्यकता नाही. मग आता आपलं एक्सपायर झालेलं आहे का 2025 मध्ये किंवा 2026 मध्ये? कारण आर्थिक वर्षामध्येच ते मिळत असते. 31 मार्च पर्यंत त्याची व्हॅलिडिटी असते. 31 मार्च 2026 पर्यंतच आहे का त्याची व्हॅलिडिटी, ते काळजीपूर्वक चेक करायचं आहे. जर तुमचं हे जर नसेल तर तुम्हाला ओपन मधनं ग्राह्य धरलं जाणार आहे, जरी तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरला तरी. मग तुम्हाला माहिती आहे ओपनचा आणि कॅटेगरीमधलं जे कट ऑफ आहे 10 ते 12 मार्काचा या ठिकाणी डिफरन्स राहतो. त्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी, फक्त शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब मधली स्टुडंट करिता कंपल्सरी आहे. बाकी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांकरिता हे कंपल्सरी नाहीये. हे तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर डिपार्टमेंट थ्रू किंवा तुम्हाला सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. ओके, दोनच वेळा आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी मिळत असते. एक तर शिक्षणाच्या वेळेस, आपण ज्यावेळेस ग्रॅज्युएट कॉलेजला वगैरे असतो त्यावेळेस, नाहीतर तुम्हाला जॉब लागल्यानंतर. ओके, गव्हर्नमेंटचा जॉब लागल्यानंतर तुम्हाला हे ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी करिता डॉक्युमेंट सबमिट करता येतात समाज कल्याण विभागामध्ये. त्यानंतर आहे MSID compulsory आहे. त्यानंतर आधार कार्ड कोणतंही तुमचं वोटिंग असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा इतर कोणतेही तुमचे वोटिंग हे आयडेंटिटी कार्ड चालेल आणि एक ईमेल ID अद्ययावत आणि मोबाईल क्रमांक, एवढे तुम्हाला 10 ते 12 डॉक्युमेंट सांगितलेले आहेत. ते आहेत का आपल्या फाईलमध्ये? नसतील तर तुम्ही लवकरात लवकर काढायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून येणाऱ्या पदभरतीकरिता आपण गोंधळ उडणार नाही. जाहिरात आल्यानंतर तर वेळ लागणार आहे, प्रत्येक डॉक्युमेंट काढण्याकरिता 1 ते सव्वा महिन्याचा कालावधी लागतो. तर आपल्याला त्यासोबतच अभ्यासाला सुद्धा तयारी करायची आहे. जसं की कृषी विभाग भरतीमध्ये कृषी आयुक्तालयाअंतर्गत ती भरती वेगळी आणि जे विभाग वाईज भरती आहे ती वेगळी राहणार आहे. मेगा भरती असेल या ठिकाणी. तांत्रिक विषयासहित आपल्याकडे बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये वेगवेगळे विषयाकरिता असे वेगळे टीचर या ठिकाणी जे अनुभवी आहेत शिकवण्याकरिता आपल्याला अवेलेबल असणार आहेत. दोन्ही लँग्वेजमध्ये म्हणजे मराठीमध्ये सुद्धा आणि इंग्लिशमध्ये सुद्धा टेक्निकल तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलं जाणार आहे. तर ही बॅच तांत्रिक विषयासहित असेल, तुम्हाला 200 मार्काची तयारी करून दिली जाणार आहे. याकरिता 8010457760 हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून जर काही विचारायचं असेल तर कॉल करू शकता, कमेंट करू शकता, तुम्हाला रिप्लाय सुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे. ओके, thank you सर्वांचे.